पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा अंतर्गत विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली प्रबुद्ध नागरी संवाद कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला ठाणे लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, माजी जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत, भाजपचे माजी नगरसेवक, माजी नगरसेविका, इतर पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. नवी मुंबई जिल्हाध्यक्ष डॉ राजेश पाटील यांच्या वतीने विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. याच निमित्ताने सानपाडा येथील केमिस्ट भवन येथे डॉ राजेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात असंख्य रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत मौल्यवान रक्तदान केले. विशेष म्हणजे या प्रसंगी अपंग व्यक्तींना व्हीलचेअरचे वाटप करून त्यांना मदतीचा हात देण्यात आला. सेवा पंधरवडा उपक्रमांतर्गत घेतलेले हे उपक्रम सामाजिक बांधिलकी आणि जनसहभाग याचे उत्तम उदाहरण ठरले.
देशाचे अतिशय लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा 17 सप्टेंबरला वाढदिवस साजरा झाला. 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर, 2 ऑक्टोबर म्हणजे महात्मा गांधी यांची जयंती आणि लालबहादूर शास्त्री यांची जयंती. या देशाच्या सर्वसामान्य जनतेला सामावून घेऊन त्यांच्या माध्यमातूनच देश भगवान करावा अशा माननीय पंतप्रधान मोदीजींचं कार्य चालू झालेलं आहे. एकूणच देशातला प्रत्येक घटक सन्मानित व्हायला पाहिजे, कोणीही वंचित राहता कामा नये आणि जगाच्या पाठीवर असलेल्या सर्वसामान्य जे भयभीत झालेले लोक आहेत त्यांना सुद्धा आपल्या देशाचा आधार मिळावा हा असा मोठा उद्देश मोदीजींनी आपल्या मनामध्ये ठेवलेला आहे. देश प्रगती करण्याकरता शेवटी देशाच्या लोकांचं मन एकत्र आलं पाहिजे, एका प्रवाहामध्ये ते आले पाहिजे, गतिमान झाले पाहिजे, शक्तिमान झाले पाहिजे आणि त्याचबरोबर ते तेजस्वी झाले पाहिजे आणि ते करण्याकरता हा अट्टाहास आम्ही सगळ्यांनी केलेला आहे. मोदीजींचं नाव काय आता म्हणजे काय उच्चारण्याची गरज नाही, मोदीजींचं नाव फार मोठं झालं आहे, परंतु मोदीजींच्या नेतृत्वाखाली हे नाव देशाचं संपूर्ण जगामध्ये मान्यता प्राप्त होईल आणि देश गौरवांकित होईल. देशाचा गौरव आणि देशाच्या गौरवामध्ये नेतृत्वाचा गौरव आपोआपच येतो. मोदीजींचे हे विचार अनादी कालापर्यंत जनसामान्यांच्या हिताकरता कामाला येतील असा माझा विश्वास आहे.
आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचा 17 सप्टेंबर म्हणजे वाढदिवस आणि तो 75वा वाढदिवस आहे. 17 तारखेपासून तर महात्मा गांधी जयंतीच्या 2 ऑक्टोबरपर्यंत सेवा पंधरवडा म्हणून त्या ठिकाणी आम्ही साजरा करतो. या सेवा पंधरवड्याच्या अंतर्गत त्या ठिकाणी आम्ही संपूर्ण जिल्ह्यानं, नुसतं जिल्ह्यानं नाही तर मंडळ स्तरापासून तर बूथ स्तरापर्यंत प्रत्येक त्या ठिकाणी आमच्या संघानं कामं केलेली आहेत, ज्याच्यामध्ये स्वच्छता अभियानापासून आम्ही सुरुवात केलेली आहे. स्वच्छता अभियान त्या ठिकाणी मंडळ स्तरावर प्रत्येक त्या मंदिरांमध्ये झाली, काही रस्त्यांवरची झाली, काही त्या ठिकाणी आमच्या शाळा कॉलेजमध्ये झाली. अशा पद्धतीने स्वच्छता अभियान करून तो एक संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे की हा बदलता भारत आहे, विकसित भारत आहे. या भारतामध्ये आपल्या लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी यांनी संकल्पना मांडलेल्या आणि संकल्पनेच्या दृष्टीनं त्या ठिकाणी अनेक कार्यक्रमांमध्ये एक स्वच्छता अभियान आणि मग स्वच्छता अभियानाच्या नंतर आम्ही ट्री प्लांटेशन केलं. एक संकल्पना आपल्या लाडक्या पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिलेली आहे, एक पेड माँ के नाम. किती भावनिक आव्हान आहे. प्रत्येक बूथमध्ये आपल्या ह्या नव्या मुंबईमध्ये दोन्ही मतदारसंघामध्ये, बेलापूर आणि ऐरोली मतदारसंघामध्ये 827 बूथ आहे आणि आमचा संकल्प आहे की आम्ही 827 बूथवर एक झाड त्या ठिकाणी लावणार, एक पेड माँ के नाम अशा पद्धतीनं केलेलं आव्हान आम्ही नव्या मुंबईमध्ये त्या ठिकाणी पूर्ण करू. त्याचबरोबर त्याच्यानंतर मग त्या ठिकाणी आपल्याला कल्पना असेल की 2014च्या अगोदरचं त्या ठिकाणी गलिच्छ भ्रष्टाचारानं बरबटलेलं असतं त्या ठिकाणी सरकार, आणि मग 2014 नंतर लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी कणखर नेतृत्व यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेलं सरकार, याच्यामधली तफावती लोकांपर्यंत गेली. भ्रष्टाचाराचा एकही दाग नसलेलं हे सरकार आहे. मग अशा वेळेला त्या ठिकाणी सेवा पंधरवड्याच्या अंतर्गत आमचे 17 कार्यक्रम दिलेले आहेत का जो विकसित भारताच्या दृष्टीनं फार महत्त्वाचा होता. आत्मनिर्भर भारताचा संकल्प त्या ठिकाणी केलेला आहे. जेव्हा एखादा बलाढ्य असा अमेरिकेसारखा देश जेव्हा दादागिरी करतो, त्यांच्या प्रोडक्टवर आपल्या इथे येण्यासाठी 50% टॅक्स वाढवून आपल्याला भयभीत करण्याचा प्रयत्न करतो, आपल्या देशाला त्या ठिकाणी प्रेशरमध्ये, दबावामध्ये आणण्याचा प्रयत्न करतो. अशा वेळेला लाडके पंतप्रधान कणखर नेतृत्व शांत बसणारे नाहीत. त्यांनी स्वदेशीचा नारा दिला. या आपल्या देशामध्ये एवढे आपले त्या ठिकाणी गाव पातळीवर, शहर पातळीवर जर उत्पादनं आपली तयार होतात, संपूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची त्या ठिकाणी विविध अशी उत्पादनं तयार होतात, मग त्यांना मार्केटिंग कोण देणार? हे जरी इतर देशांमध्ये त्या ठिकाणी त्यांचा माज असेल, परंतु आपल्याकडं स्वदेशीचा माज आपला असला पाहिजे, गर्व आपल्याला असला पाहिजे, आपला अभिमान असला पाहिजे. आणि म्हणून स्वदेशीचा त्या ठिकाणी स्वीकार करा अशा पद्धतीचा मेसेज देखील आपल्या पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी दिलेला. आमच्या ह्या 17 कार्यक्रमाच्या अंतर्गत ते देखील कार्यक्रम आहे. आज या ठिकाणी पाहत असाल प्रचंड गर्दी आहे, लोकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलेला आहे. या ठिकाणी रक्तदान शिबिर आहे. मोदीजींचे 75 वर्ष पूर्ण झाले, मग त्या 75 वर्षांच्या कालावधीमध्ये त्यांनी काय काय केलं, त्याच्या जीवनक्रमावर देखील त्यांच्या आपल्या त्या ठिकाणी आपली LED van फिरते की नक्की त्यांचा जीवनक्रम कसा होता, कसा खडतर प्रवास केला, परंतु त्या खडतर प्रवासानंतर त्या ठिकाणी RSS आणि सगळ्या आपल्या अंगीकृत संघटनांमार्फत भारतीय जनता पार्टीनं कशा पद्धतीनं 2 खासदारांचा पक्ष आज त्या ठिकाणी देशामध्ये 11 वर्ष सतत त्या ठिकाणी सरकार चालवतोय, ही साधी गोष्ट नाही. म्हणून रक्तदान शिबिर आम्ही 75 बॉटल्स या ठिकाणी देण्याचा प्रयत्न आमचा आहे. त्याचबरोबर दिव्यांग जी गरजवंत दिव्यांग आहे त्या दिव्यांगांना त्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी व्हीलचेअर देऊन त्यांच्या माध्यमातून त्यांचं काही अंशी का होईना परंतु त्यांचं जीवन थोडंसं सुकर होण्याच्या दृष्टिकोनातून आमचा हा प्रयत्न आहे. त्या चेअर्सवर बसल्यानंतर किती त्यांच्या चेहऱ्यावर हसू होतं, किती त्यांच्या भावना न बोलता त्या ठिकाणी चेहऱ्यावरून प्रकट होत्या, ही साधी गोष्ट नाही. हा आमच्यासाठीचा आनंद आहे. पण ती संकल्पना आमचे राष्ट्रीय नेते लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर ह्या दिव्यांगांसाठी ज्यांनी त्या ठिकाणी काम केले, अनेक जण त्या NGOs असतात, काही व्यक्तिगत जे सोशल वर्कर असतात, प्रचंड काम त्या ठिकाणी करतात, त्यांना गरज आहे. ज्यांना उठता येत नाही, चालता येत नाही, अशा वेळेला त्यांना काहीतरी दिलं गेलं पाहिजे अशा भावनेनं जेव्हा एखादा पोटतिडकीनं काम करतो तेव्हा त्यांचं देखील त्या ठिकाणी सन्मान होणं गरजेचं आहे. त्यांचा देखील सन्मान आज या ठिकाणी आपले राज्याचे वनमंत्री आणि पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री, आपले ठाणे जिल्ह्याचे संपर्कमंत्री सन्माननीय लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांच्या उपस्थितीत झाला. त्याचबरोबर आमचे लाडके बोरिवलीचे माजी आमदार आणि आमच्या ह्या सगळ्या कार्यक्रमांचे संयोजक माजी आमदार सन्माननीय सुनील राणे साहेब आले होते. आमचे सगळे सगळे पदाधिकारी या ठिकाणी आले होते, त्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा सत्कार झाला. त्याचबरोबर प्रबुद्ध नागरिक संवाद हा देखील महत्त्वाचा ठरला की ज्याच्यामध्ये 2014 पूर्वी त्या ठिकाणी बरबटलेली राजवट आणि 2014 नंतर त्या ठिकाणी केलेलं कामकाज, जे भारताचं आपलं 13वं 14वं क्रमांक होतं आर्थिकदृष्ट्या त्या ठिकाणी, ते आज आपण 5व्या स्थानावर त्या ठिकाणी आलेलो आहोत संपूर्ण जगामध्ये, ही साधी गोष्ट नाही. मग असा हा त्या ठिकाणचा जो फरक आहे तो लोकांसमोर आला पाहिजे. मग त्याच्यामध्ये अनेक डॉक्टर, अनेक वकील, अनेक सामाजिक घटक ह्या त्या ठिकाणी आले होते, काही विद्यार्थी आले होते, काही त्या ठिकाणी शिक्षक आले होते. अशा पद्धतीनं त्यांच्यापर्यंत हा मेसेज देण्याचा आमचा प्रयत्न आहे. हा संदेश आमच्याकडून दिलेला आहे की आपला भारत हा विकसनशील होता, आता विकसित होण्याकडे आपली वाटचाल सुरू आहे. आणि त्या दृष्टीनं प्रत्येकानं जनधन अकाउंटपासून तर सिंदूर ऑपरेशनपर्यंत ज्या कणखर नेतृत्वानं ह्या संपूर्ण देश जगाला दाखवून दिलं की भारत देश कसा असावा, कसा आमचा भारत देश आहे, ते नावलौकिक त्यांनी मिळवून दिलं. अशा पद्धतीची रचना, अशा पद्धतीचा विषय हा सामान्य घटकांपर्यंत पोहोचला पाहिजे. आणि म्हणून हे सेवा पंधरवड्याच्या अंतर्गत आम्ही विविध कार्यक्रम घेतो. उद्या आमची मॅरेथॉन स्पर्धा आहे. तिथे या आपल्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करेन, तरुणांना, ज्येष्ठांना, महिला भगिनींना, तुम्ही या, एक धाव नशामुक्त भारत, नशामुक्त भारत, ज्या नशेच्या गर्दीमध्ये तरुण पिढी त्या ठिकाणी वाहून चाललेली आहे, त्यांना एक संदेश देण्याचं काम आपण करण्यास करतोय. म्हणून मॅरेथॉन आमच्या युवा टीमनं, आमचे घंगाळेजी त्यांचं त्या सगळ्यांमध्ये आणि आमच्या पेडणेकरजी सगळ्या त्यांचं नियंत्रण ठेवून आहेत. तो मॅरेथॉन स्पर्धा आपल्याला देखील आवाहन करतो, तुम्ही सगळेजण या. सुंदर असं मॅरेथॉनची स्पर्धा असेल, 1,500-2 हजाराच्या वर मुलांचा सहभाग असेल आणि एक धाव ही नशामुक्त भारतासाठी अशा पद्धतीनं आमची संकल्पना ही राष्ट्रीय नेतृत्वामार्फत आमच्याकडे आलेली आहे आणि ते आम्ही देखील नव्या मुंबईच्या स्तरावर पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून अशा पद्धतीनं विविध अंगे, विविध ढंगे अशा पद्धतीचा कार्यक्रम आहे. इथं स्टँडिंग तुम्ही पाहत असाल, महासिंदूर ऑपरेशनपासून 370 कलम आणि हे सगळे स्टँडिंग कसे आहेत ते त्या ठिकाणी बौद्धिक स्वरूपामध्ये आम्ही लावलेले आहेत. काय नक्की देश त्या ठिकाणी करणार, काय देशानं केलेलं आहे, स्टँडिंगच्या प्रदर्शनाचा देखील आमचा कार्यक्रम आहे. अशा पद्धतीनं 17 कर्मी कार्यक्रम आपल्या ह्या नव्या मुंबई जिल्ह्याच्या वतीनं आम्ही केलेला आहे. या सगळ्यांमध्ये सगळ्यांचा प्रतिसाद, माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचा या ठिकाणी प्रतिसाद चांगला मिळाला म्हणून हे सगळे कार्यक्रम चांगल्या प्रकारे झालं. टीमवर्कने काम होतं, माझा एकट्याचा रोल नाही, हा संपूर्ण आमच्या भारतीय जनता पार्टी नवी मुंबई जिल्ह्याचा हा सगळा या ठिकाणी हा यश आहे. आणि मी पुन्हा एकदा या माध्यमातून आमच्या सर्व टीमचा आभार देखील मानतो आणि या ब्लड डोनेशनसाठी खास करून, पण आता मागे देवेंद्र फडणवीस साहेबांचा वाढदिवस झाला, मागे अनेक आपले ब्लड डोनेशन कॅम्प झाले, परंतु त्यातून मी आज ब्लड डोनेट या ठिकाणी एक सामाजिक बांधिलकी म्हणून समाजामध्ये त्या ठिकाणी आमच्या अनेकांना ब्लड लागतो, अनेक जण त्या ठिकाणी ब्लड डोनेशन केल्यास सगळ्यांचा मनापासून धन्यवाद.